पार्टी चलेगी, जश्न मनाया जाएगा.
मामू घुस गया और एक यूट्यूबर.
सब्सक्राइबर बढ़ते हैं, 2 साल, 3 साल, 4 साल ये मेहनत करनी पड़ती है, फिर उसके बाद में बंदा पहुंच जाता है पैसे वाली पोजीशन.
तर मंडळी पाहू शकता हे आपण कैसा लग रहा है, गरम ज्यादा है.
और एक नंबर बनाया यार रवि भाई, एक नंबर, कसम से मज़ा आ गया, दिल खुश हो गया.
अरे thank you so much. ए रसल बंग, राम राम मंडळी, कशा आहात मंडळी? ठीक आहात का? ठीक असायलाच हवं. तर तुमचा भाऊ रवी वरांडे घेऊन आला एक नवीन व्हिडिओ. तर आजचा विषय थोडा हार्डच आहे, विषयच खलास आहे, म्हणजे एकदम झकास झकास बोलतो ना तो विषय. विषय काय असा झाला की आज आपल्या भाऊचा म्हणजे Gufran Vlogs हे आपल्या यूट्यूब चॅनलचा, आपल्या मी का बोलतोय का तर तो आपला भाऊ आहे, आपला रूममेट आहे आणि त्याचा चॅनल तो आपला चॅनल, आणि त्याने चॅनल बनवला म्हणजे मीच त्याला फोर्स केलं की यूट्यूब हा असा प्लॅटफॉर्म आहे जिथे आपण बोलतो ना ऑनलाईन अर्निंग ज्या गोष्टीला आपण बोलतो ना ती सुद्धा एक प्रकारची ऑनलाईन अर्निंगचाच प्लॅटफॉर्म आहे ना, त्याच्यामध्ये सट्टाबाजी चालते किंवा काय चालते, सेफ बोलतो ना आपण, त्यातली गोष्ट आहे. तर त्या भावाने आपला चॅनल क्रिएट केला, मीच क्रिएट करून दिला होता त्याला, त्याने क्रिएट केला, त्याच्यावरती त्याने व्हिडिओज अपलोड करायला चालू केले. आपले काय सबस्क्रायबर फॅमिलीतले त्याला जॉईन झाले असतील, कारण या अगोदर मी तुम्हाला बोललो होतो की असा असा चॅनल आहे, तर बऱ्यापैकी लोक जॉईन झालेत आणि त्याच्या 100 Subscriber complete झालेत. आणि खूप मोठी गोष्ट असते हो, जे बिगिनर्स असतात ना यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती त्या लोकांसाठी. तर आज त्याचे 100 झालेत, तर म्हटलं की आपण काही ना काही छोटंसं celebration करू. तर आम्ही केक मागवला, त्यासोबत आम्ही चिकन वगैरे बनवतो आहे. तर चिकन बनवतो हे सांगण्या अगोदर सॉरी, मी श्रावण पाळत नाही, श्रावण आषाढी एकादशी काहीतरी चालू आहे, श्रावण चालू आहे काहीतरी, आणि आधीपासून मी तो हे करत नाही, म्हणजे आमच्या घरचे करतात, मी करत नाही. नाहीतर तुम्ही बोलाल की यार लास्ट टाईम तू चिकनचा व्हिडिओ केला होतास, आज परत चिकन खातोयस. तर माझं असं काही नसते, मला सगळं चालतंय. तर आजच तुम्हाला कळेल की कशा प्रकारे दुबईमध्ये राहणारे जे बोलतो ना आपण बॅचलर लोकं कशा प्रकारे एकसाथ राहतात. आता आम्ही ज्या रूममध्ये राहतो त्या रूममध्ये आम्ही चौघं आहे आणि चारमधले एक बांगलादेश, एक पाकिस्तान आणि एक आपल्या इंडियाचे आणि मी एक. म्हणजे इकडे ज्यावेळेस आपण येतो ना त्यावेळेस आपण कंट्रीमध्ये विभागलो जात नाही, आपण एक प्रकारे रूममेट, आपले कलिग्स म्हणून राहतो. तर त्याचं एक छोटंसं उदाहरण तुम्हाला या आजच्या व्हिडिओत पाहायला मिळेल, ते आमचं जे असलेलं बॉन्डिंग पाहून. सो त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, let's see. तर मंडळी आता मी चिकन बनवतोय, कारण आज आपलं जे काय असणार आहे celebration, छोटंसं celebration आहे. केक आणला आहे, कोल्ड्रिंक्स असेल सोबत, त्याच्यानंतर आम्ही चिकन बनवतोय. आता चिकन मीच बनवतोय. हे दिसते का मोठ्या डब्यामध्ये, ते आपली सातारची घाटी बोलतो ना, तो मसाला आहे घरी बनवलेला, तो आणला आहे मी दुबईला.
कारण त्याच्याशिवाय आपल्याला सवय येत नाही. आणि मी तीच सवय हे जी बाकीचे जे आपले कलिग्स आहेत, रूममेट आहेत, त्यांनासुद्धा लावले. त्यांनासुद्धा त्या मसाल्याशिवाय जेवण जात नाही. म्हणजे एवढी वेळ आपण त्यांना आणले, कारण झाले आता दोन वर्षाहून जास्त झालं आपल्याला. त्यामुळे आता त्याच्यापेक्षा म्हणजे त्याच्याशिवाय आपण नाही जेवू शकत असा सीन झाला आता. तर आता मी चिकन बनवतो, तुम्हाला मी प्रोसेस दाखवत नाही, कारण प्रत्येक वेळेत काय तुम्हाला प्रोसेस दाखवायची चिकन वगैरे वगैरे नाही. तर म्हटलं ती मी आधी बनवून घेतो, त्यानंतर आपण भेटू. गुफरानभाईसोबत सुद्धा गप्पा मारायच्या आहेत, कारण त्यांचासुद्धा प्रवास कसा होता, जर्नी कशी होती ते सुद्धा जाणून घेऊ आपण थोडे. तर मंडळी, ए रसल इधर देख इधर.
हाँ डार्लिंग.
रसल भाई, आज अपने एक बड़े भाई का 100 Subscriber complete हो गए, इस खुशी में आप क्या कहना चाहते हो?
मुबारक हो, दुआ करता हूँ तुम्हें वो मिले सबस्क्राइबर.
मुबारक हो. हा सबस्क्रायबर मिले. तर मंडळी, ज्यांना सबस्क्रायबर मिळाले 100 सबस्क्रायबर, ते म्हणजे दुसरे तिसरे कोण नसून आपले गुफरान भाई. गुफरान भाई यार थोड़ा आ जाओ पब्लिक के सामने, थोड़ा बताओ
हाँ भाई, हेलो दोस्तों, कैसे हो जी? बोलिए
आप, थोड़ा आपकी जर्नी के बारे में बताओ ना थोड़ा, क्योंकि क्या है बहुत सारे लोगों को लगता है कि मुझे यूट्यूब पे वीडियो बनाना चाहिए, चैनल बना, उनको क्या लगता है कि एक बार वीडियो बना लिया, पब्लिक कर दिया, पैसा ही पैसा.
पब्लिक बोले
आप बताओ क्या सीन होता है इसमें?
भाई, इसमें मेहनत करनी पड़ती है, एकदम से छू देने से नहीं बनता पैसा, मेहनत करनी पड़ती, थोड़े थोड़े सब्सक्राइबर बढ़ते हैं, 2 साल 3 साल 4 साल ये मेहनत करनी पड़ती है, फिर उसके बाद में बंदा पहुंच जाता है पैसे वाली पोजीशन में। अब ऐसा नहीं कि वीडियो वायरल, वो तो लक की बात होती, किसी का एक वीडियो डाला उसने वो वायरल हो गया, वो किस्मत वाली बात होती है, वरना तो मेहनत करके लोग बनते हैं। ऐसा नहीं कि बस आए और बन गए छोड़।
तो आज आपका क्या प्लान है, मतलब आप 100 सब्सक्राइबर हो गए, आप पे क्या celebration में आप क्या करना चाहते हो, मतलब क्या खिलाओगे, क्या पिलाओगे आप?
यार आपको तो मालूम है, हमने लेके चिकन बनाया है इधर और केक मंगाया है सबके लिए, पेप्सी का कैन मंगाया है।
यार एक बात मुझे कहनी है, आपने बाकी लोगों के लिए शोरमा मंगाया, मुझे शोरमा क्यों नहीं मंगाया?
जी बोलिए। यह शोरमा का ऐसा था, देखो देखो बाकी लोगों के लिए मंगाया, शोरमा आप खाते नहीं हो, आपका वो चलिए क्या बोलते हैं सावन, सावन का वो
क्या
साबुन.
चलिए।
नहीं भाई, श्रावण चल रहा है और चिकन खा रहा हूँ. ए झूठ बोल रहा है मित्रांनो, हा खोटं बोलतोय. मी श्रावण नाही पाळत. श्रावण पाळत असतं तर चिकन बनवलं असतं का? काय बोलतोय? तर शोरमा मी खात नाही, खातो म्हणजे जास्त नाही, पण आता रात्रीच्या वेळेस कुठे शोरमा. पण याने या बाकी लोकांसाठी मागवला आहे. केक आहे, फंटा आहे, चिकन आहे. Let's see मजा काय बघूया. तुम्हाला कळलं असेल, म्हणजे मला एकंदरीत काय दाखवायचं होतं की 100 सबस्क्रायबर मिळवण्यासाठी सुद्धा खूप मेहनत असते आणि तुमच्या आशीर्वादाने आपल्या चॅनलवरती बऱ्यापैकी झाले आणि आज आपल्या भावाचे झाले 100, तर त्याचंच आम्ही एक छोटंसं celebration करतो.
ये एप्पल की कैन देख रही कैसी आई थी तू? उनको बैठा के रखा है।
असल भाई केक किधर है?
झूठ बोल लिया यार, मैं 7 दिरहम का लाया ना, 9 दिरहम।
केक निकालो यार,
केक अंदर है, फ्रिज के अंदर है, निकालो सब.
केक निकालो.
यार असल मेरे मोबाइल से भी थोड़ा वीडियो बनाएगा तो केक का थोड़ा सा।
अच्छा.
ये सही ले लेना.
मैं भी
नहीं भाई, मेरा अलग है.
इसका अलग है ना.
हम मराठी है.
बोले क्या हुआ, वो साउंड ऑफ कर.
भाई छुरी किधर है, छुरी?
छुरी चाहिए, रुको मी देतो. आता ह्याला मी चांगल्या प्रकारे छुरी देतो बघा. मंडळी, पाहू शकता केकचे अनबॉक्सिंग झाले आणि इकडे गुफरानभाई त्यांचा ब्लॉग तर चालूच आहे. रसलभाईसुद्धा यूट्यूबर आहेत, गुफरानभाईसुद्धा यूट्यूबर आहेत, मी पण छोटासा यूट्यूबर आहे. रिझवानभाई तर लवकरच करणार आहेत. तर तुम्हाला मी केक दाखवतो.
आज 100
पार्टी चलेगी, जश्न मनाया जाएगा।
मामू घुस गया और एक यूट्यूबर. हमें क्या इधर से ऑन कर दो.
फ्रेंड कैसा।
हाँ?
और हाँ, एक ये मेरा दूसरा भाई ये बोल गया, बोला मैं भी हूँ <laughs> ये ड्यूटी पे, लेकिन एंजॉय कर रहे हैं सब मिलके।
कैप खोल के कुछ करवा लो इसको.
तो दोस्तों आपको दिखाते हैं हम अगली वीडियो।
ए चलो 1 2 3 आ जाओ रसल भाई.
आ गया आ गया आ गया.
ओ
अब कटिंग करो जो मर्जी है, लो और कटिंग करो.
असल पिक्चर भी ले इसके केक की दो चार, और अभी मेरी वीडियो
चलो निकालो केक को.
अभी
फ्लैश चालू है क्या?
तेरी असल सही एडिट कर रहा है।
अच्छा वीडियो बना रहा है.
दूर से बना हीरो लगूंगा।
ओके चलो आ जाओ.
इससे काटो, छोटे से काटो। अभी मैं किसको खिलाऊंगी, ये कंफ्यूज हूँ।
रसल भाई को खिलाओ.
मुबारक हो. अच्छा मेरे को
असल के मुंह में डालो।
रिजवान भाई आज इधर को
किस पे क्लिक करना है?
भाई पूरा खा ले तू।
दे दो, बंद करो अभी.
इसको भी तो खिला दो.
क्यों? वो जालिमो मेरा भी देख लो ना.
हाँ यार.
नहीं मैं भी खुद ही खा लूँ क्या?
नहीं, कोई तो खिलाना पड़ेगा.
रुको.
तू खुद ही खाना, हम बनाते हैं.
ऐसे ऐसे खा लो. हाँ
भाई ये
रुको रुको
हैप्पी बर्थडे टू my लिख दो ना साथ में.
रुको, ऐसे ऐसे करके खा लेगा.
भाई ये अपने लिए तो टारगेट।
चलो.
बहुत खुशी है यार.
बहुत खुशी. अभी आपका ब्लॉग कंटिन्यू रखो, ये हो गया. तर मंडळी आता तुम्ही पाहिलं की आता केक कापून झालेला आहे. पाहू शकताय गुफरान भाई, आपले रिजवान भाई.
रिजवान भाई उठाओ प्लेट उठाओ।
Hey, how are you?
अल्हम्दुलिल्लाह.
एंजॉय करो, एंजॉय लाइफ को एंजॉय करो.
एंजॉय करो यार.
तर मंडळी पाहू शकता, हे आपण बनवलेलं चिकन. मंडळी, आता जेवण जेवण पेप्सी घेतले, इकडे आमटे आणि म्हणजे चिकन आणि तिकडे राईस आहे.
अभी तो ये छोटा सा किया है, तो उसके बाद में बड़ा celebration होगा, क्योंकि ज़्यादा सब्सक्राइबर हो गए,
आता बाकीचे गेलेत प्लेट वगैरे धुवायला. अरे लवकर या,
मेहनत हमारी भी जारी रहेगी. अगर आप लोगों आप भी मेहनत कर सकते हैं,
लवकर या.
अच्छी देख ली नहीं यार,
मेहनत का फल तो मिलता ही है भाई.
अच्छा.
किसी भी काम में करो, चाहे यूट्यूब पे करो, चाहे किसी में
प्लेट धोने वाले थे ना, मैं हेल्प कर रहा था थोड़ा.
अच्छा, आप हेल्प कर रहे हो,
ये लाइन लाइन मारता है लाइन.
तो मेहनत अगर आप करते हैं तो आपको फल मिलता ही है.
लाइन मार रहे आप पे रसल.
तो
चड्डी वाले का कोई विश्वास नहीं है भाई.
मिलते हैं नेक्स्ट ब्लॉग में.
अच्छा, दादा कोंडके माहिती आहे तुम्हाला? दादा कोंडके रसल, हमारे यहाँ पे ना दादा कोंडके एक बहुत बड़े एक्टर होके चले गए, अभी वो गुजर गए.
मिल गया दादा.
हाँ, दादा कोंडके उनका नाम था, वो भी ऐसे ही चड्डी पहनते थे.
अच्छा दादा कौन है?
हाँ,
वो तो पहनना पड़ता है, काम ही यही है.
उधर से उठा लो, अंदर बाहर से दो कुर्सी उठा लो ना.
और
पेप्सी सही है, हम जा रहा है.
चलो आ गए, आ गए, आ गए. अकेला अकेला खा रहा है, तुमको नहीं दिया?
नहीं, हम गरीब है.
तुम गरीब हो, तुम बंगाली हो ना, बांग्लादेशी.
बंगाली तो गरीब ही होता है, बट बांग्लादेशी अमीर है.
आपल्याला गुफरान बाय म्हणजे आज जे ह्या खऱ्या गोष्टीचे हकदार आहेत ते आपल्याला सांगतील टेस्ट कसे आहे. कैसा लग रहा है? गरम ज़्यादा है.
अरे एक नंबर बनाया यार रवि भाई, एक नंबर, कसम से मज़ा आ गया, दिल खुश हो गया.
अरे thank you so much. A Russell Bengali, चल आ जा भाई तू भी
Bangladeshi, I am not Indian.
Bengali.
वो अच्छा हुआ.
ले ले चावल लेने तो पहले उसमें ले, खा लेना ले.
फेक रिएक्शन.
Fake reaction. तर मंडळी आता सर्व काही करून झालं, आता आम्ही जेवण वगैरे झालो, celebration ऑलमोस्ट झालं. जर तुम्ही सुद्धा एन्जॉय केलं असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू अशाच एका नोट, तोपर्यंत tata, bye bye, see you.